ये साइड मत देखो, ये साइड देखो और जो महंगा महंगा से महंगा मंगाओ. मंगाओ, बहुत पैसा अपने पास.
पैसा जास्त झालाय तर गोंधळलाय तो. आता हे मी आधीला पाठवेन आणि विचारेन बाबा.
मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला.
Hello, good morning and welcome back to the channel. एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज काहीतरी विशेष आहे, कारण की आज आहे शुभमचा बर्थडे. या आज आमच्या अहोंचा आहे बर्थडे. येस, तयारी चालू आहे इकडे. हाय बर्थडे बॉय. ओ, आणि इग्नोर आमचे कपडे. Hi birthday boy, happy birthday. आठवतोय शुभम, काय बोलू?
गिफ्ट काय आणलं ते दाखव पहिले.
गिफ्ट नाही, असं आमच्याकडे असं गिफ्ट वगैरे एवढं काही चालत नाही. Happy birthday, happy birthday. काल रात्रीच आम्ही सेलिब्रेट केलं, म्हणजे माई पप्पा आज सकाळीच गेले अयोध्येला, त्याच्यामुळे मग रात्री आम्ही बारा वाजता सेलिब्रेट केलं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you. Talia.
हम्म.
मी आता सगळं आवरते, शुभम पण सगळं आवरतोय, त्याच्यानंतर मग जाऊया. ह्यावेळेस आम्ही ठरवलं की बड्डे विशेष आपण काहीतरी खास केलं पाहिजे. माई बाबा तर नाही आहेत ह्यावेळेस, म्हणजे असं पार्टी वगैरे असं नाही मी सांगत आहे. आम्हाला लास्ट इयरपासनं ॲक्च्युली लग्नाच्या आधीच आमचं बॉडी चेकअप करून घ्यायचं होतं दोघांना पण, पण ते राहून गेलं. माझं तर म्हणजे नेहमीच असं होतं, मी किती वर्षांपासनं बोलते की मला करायचं आहे करायचं, पण काही होत नाही आहे. सो मग शुभमला बोलली मी ॲटलिस्ट आपण ब्लड टेस्ट करून घेऊ, ज्याच्यामध्ये बेसिक गोष्टी कळतील, कारण की मला करणं फार गरजेचं आहे. मम्मी पप्पा दोघं पण डायबेटिक आहेत, त्याच्यामुळे जेनेटिकली ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे मम्मीला थायरॉईड आहे, सो ते पण होऊ शकतं. सो त्याच्यामुळे एक बेसिक आपला टेस्ट असणं गरजेचं आहे, लाईक तीन महिन्यातून किंवा इवन सहा महिन्यातून स्टार्टिंगला, म्हणजे मी अजून तीसच्या आत आहे, सो स्टार्टिंगला तुम्ही एक चार सहा महिन्यातून त्या टेस्ट करणं गरजेचं आहे. सो ह्यावेळेस मी शुभमला बोलली की आपण तुझ्या बड्डेच्या निमित्ताने तरी करूया, कारण की असं तर आपल्याकडून होऊन राहिलं. उद्या आम्ही त्यासाठी जाऊ आणि तो मे बी वे वेगळा व्लॉग असेल, पण त्याआधी ह्याचीच एक सुरुवात म्हणून एक सुंदर असा प्रॉडक्ट मी मागवलेला आहे. तो आहे अगारोचा Blood Glucose Monitoring System आहे. ही ही तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये आधी एकदा बघितली असेल मे बी. मेनली तुमच्या घरात जर कुणाला शुगर असेल किंवा कोणी ओव्हरवेट असेल, अशा फॅमिलीजमध्ये हे असणं गरजेचं आहे आणि तुम्ही रेग्युलरली चेक करणं पण फार गरजेचं आहे.
Agaro blood glucose monitoring system, ज्यामध्ये ब्लड ग्लुकोज चेक करण्यासाठी पूर्ण किट एक त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये ब्लड ग्लुकोज मीटर आहे, टेस्ट स्ट्रीप आहेत, लॅन्सिंग डिव्हाइस आहे आणि सोबत लॅन्सेट आहेत.
लॅन्सिंग डिव्हाइसमध्ये टोटल नाईन रिडिंग्स दिलेल्या आहेत, जसे की one, one point five, two point five and so on. अशा पद्धतीने लॅन्सिंग डिव्हाइस ओपन करून त्यात लॅन्सेट लोड करून घ्यायचं आहे. लॅन्सेट म्हणजेच आपली सुई. ग्लुकोज मीटरमध्ये जशी तुम्ही टेस्ट स्ट्रीप इन्सर्ट करा तो सेम कोड तुम्हाला टेस्ट स्ट्रीपच्या पॅकेटवर पण दिसेल. काळजी घ्या की योग्य डायरेक्शनमध्ये तुम्ही टेस्ट स्ट्रीप इन्सर्ट करतायत.
सो मी याच्यामध्ये लॅन्सेट टाकलेलं आहे. लॅन्सेट म्हणजेच आपली सुई ह्याच्यामध्ये ऑलरेडी आहे आणि मी हे सेट केलं आहे टूवर. सो मला असं वाटतं टू बेसिक ओके राहील. आधीला मी विचारलं, आधी बोलली two, even one point five is also okay. So तुमच्यावर आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे बटन दाबलं की इथून ही सुई बाहेर येणार आणि आपलं ते ब्लड घेणार. हां, आलं आलं. सो आपण मी ब्लड हे स्ट्रीपच्या एंड साईडला घेते. Eighty nine. जेवणानंतर जर चेक करत असाल तर वन सिक्स्टी, आधी बोलली वन एटीपर्यंत पण असेल ना तरी काय प्रॉब्लेम नसतो, म्हणजे नाही आहे शुगर. आणि जर नाश्त्याच्या आधी म्हणजे जेवणाच्या आधी जसं मी करते आता फास्टिंग शुगर आपण घेतोय, सो त्याच्यामध्ये वन टेन किंवा हंड्रेडच्या बिलो असेल तर काही प्रॉब्लेम नाही. सो माझं एटी नाईन आहे, याचा अर्थ मला शुगर नाही आहे अजून तरी. आपण बोलताना असं बोलतो शुगर, पण it is blood glucose actually बोलतात. सो ही ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम आहे, नक्की तुमच्या घरी ठेवा. आणि माई पप्पांची अयोध्येवरून आले की मग आपण चेक करू आणि ते मी आधीला चेक करायला लावेन आणि ते एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये असेल. सो तुम्हाला पण अजून थोडंसं एक्स्ट्रा काय बोलतात नॉलेज मिळेल, कारण की तिला बऱ्यापैकी चांगलं समजवता येईल तुम्हाला. सो नक्की ट्राय करा अगारोचं हे ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम. आणि हे यूज केल्यानंतर ही लॅन्सेट आपण परत यूज नाही करू शकत, प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीनच यूज करायचे आहे. सो आता मी ही फेकून देईन आणि असे दहा सॅम्पल्स तुमच्याकडे आहेत, जरी हे सॅम्पल संपले तरी तुम्ही हे नवीन नुसत्या स्ट्रीप ऑर्डर करू शकता. Okay birthday boy, hi birthday boy, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubh.
दे जास्त दे, जास्त दे लवकर.
आणि ह्या सगळ्या शुभमला झालेला आहे थोडंसं लेट, पण शुभम आता निघाला आणि माझं ब्लड बघ ना कलर कसा वेगळाच.
आता असं संध्याकाळी काहीतरी सरप्राईज प्लॅन करून ठेवू मी आल्यावर असं सरप्राईज.
हा कॅन्डल लाईट केलेलं बघितलं ना कसं, म्हणजे हसतच होतं पूर्ण वेळ. तर चल बाय बाय, लवकर ये. काल आम्ही कुठेतरी गेलेलो आणि त्याची खूप सुंदर अशी क्लिप पण माझ्याकडे आहे, पण ते तुम्ही सर्वात एंडिंगला बघणार आहात. अतिशय सुंदर आहे, शिवाजी महाराजांवर आहे ते. सो ते नक्की बघा एंडपर्यंत व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि हा होता शुभमचा कालचा केक जो आम्ही अर्धा खाल्लेला आहे. <laughs> खूप सुंदर fruitcake मिळतो, palghar ला एक शॉप आहे, त्यांनी बनवून दिला. सो आज आपण एकदम फॅन्सी नाश्ता करणार आहोत. पुरणपोळी, थोडूसा केक, त्याच्यानंतर थोडीशी खजूर, माई बापांनी दुबईवरून जे खजूर आणले.
इति आणि नऊने मस्त व्हॉइस नोट पाठवलात, मी तुम्हाला ऐकवते.
हॅपी बर्थडे काका, पार्टी पाहिजे. Happy birthday, happy birthday बम बम बोले, हॅपी बर्थडे काकुडे.
मी शुभम गेला आणि त्याच्या तीन वाजले, आयुष्यपत मी एडिट करायला बसली इथे. त्याच्यानंतर अधूनमधून थोडंसं काम आणि तो दुबईचा यांचा व्लॉग एडिट केला आणि तीन वाजले. मी पाणी पण पिलं नव्हतं नाश्ता केल्यानंतर. आयुष्यपत
मला वाटलं अशी फुलं बिलं अशी बलून्स बिलून्स असतील सगळे.
असं बलून्स विलून्स
पण आईला मला वाटलं काय मेनू बिनू बनवले असतील.
काय खोटं आहे तू. तुझ्यासोबत कॉल झाला, तुला विचारलं मी शुभम काय रे जेवायचं, तू बोलला बाहेर जाऊ. शुभम म्हणता माझ्यासाठी सांगते तुम्ही मोबाईल वगैरे ऑर्डर केला असेल. अति तर तुझ्या मोबाईलला काय झालंय तुला ऑर्डर कराय
मी करणार होते आयफोन, पण दादा का बोलला मला आयफोन आवडत नाही, मग मी छोटे मोठे गिफ्ट देत नाही, म्हणून मग मी नाही केलं.
नाही?
मला वाटलं मग गाडी ऑर्डर केली आहे.
काय ओ ती आपली ही अं, ना ओला ही बघ, अरे रेंज रोवर
ओला
velar.
velar. मी केले खरं velar.
काय
आणि जर केली असेल तर
छोटी खेळण्यातली.
मी खरोखर केले
मग काय मी सगळे माणूस आहे, सांगून पण टाकते.
नाही केले. त्या दिवशी तू बोलला ना मला गाडी पाहिजे, तर मी ना ॲमेझॉनवर शोधत होती, मी टाकलं velar म्हणून, आल्यात आहेत.
ज्याच्यात मी बसून गाडी चालवू शकतो.
ते देणारे अयोध्येला आहेत, तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करावा. चलो सो आता मी चाललोय बाहेर खायला. तसंही आज गुरुवार आहे, सो शाकाहारीच खायचं आहे. आणि उद्या पण आलंय महाशिवरात्र, सो उद्या पण शाकाहारीच आहे, दोन दिवस शाकाहारी. मग सॅटर्डेला आपण मस्तपैकी खाऊया. सो तेच आपण चाललोय उडुपीमध्ये, एक हॉटेल आहे इथे palghar मध्ये उडुपी नावाचं, तिथे चाललोय बीच. आणि खूप दिवस झाले मी हा एकाच ड्रेस घालते, कारण हे टी शर्ट माझ्यावर खूप सुंदर दिसतं. आणि ह्या पॅन्टचं तर मी म्हणजे झुडिओमधून फुल वसूल आहे.
ते काय राज्याभिषेक झाल्यावर जातील. जा जा खरंच लवकर जा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटचं तर आला.
Thank you
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
करू तुझी तब्येत बघ ना, ना एकदम जाडा झालाय, स्लिम होता एकदम, आता एकदम फुगलाय,
आणि ऋतू इकडे आला ना, ऋतू असं सुकडा होता.
आता तर काय सुकडा वाटला, मी सुकडा वाटलं, ठीक आहे.
नाही तू काय आता तर साफ चुकलाय.
जामच फुगलाय. कॉलेजला येतोस तरी पण रोज ट्रेनने ना.
परत परत ऍक्शन ऍक्शन.
क्या मांगता है? खा लो, बहुत पैसे अपने पास.
बहुत पैसे आपले.
सगळं एक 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 पाहिजे.
सगळं एक एक आम्ही वाटू पाहिजे त्यांना.
ये देखो, ये साइड मत देखो, ये साइड देखो और जो महंगा महंगा से महंगा मंगाओ. बहुत पैसा अपने पास,
डिलक्स थाळी,
बहुत.
मंगाओ, बहुत पैसा अपने पास.
डिलक्स लंच थ्री हंड्रेड, हेच महाग दिसतंय सगळं.
सबसे महंगी सब्जी कौन सी है? kajucurry. kajucurry मंगाएंगे आज. और अ, ये तंदूरी रोटी
पैसा जास्त झालाय तर गोंधळलाय तो.
और kajucurry.
सगळं विसरलं. आता कसं पैसे मॅनेज करशील तू? इकडे इकडे इकडे. पुढे जाऊन करोडो रुपये मॅनेज करायचे, आमचं सीए असशील तू. असा कन्फ्युज झालास तर आम्ही कसं देणार?
ही क्लिअर आहे माझ्या ह्याच्यात. तुम्ही
तीन रोटी.
पाणी में गई काय?
शुभमची काजू भजी आलेली, एक काजू भजी आणि एक थाली आम्ही ऑर्डर केले. हॅलो, आणि आम्हाला जेवण इतकं जास्त झालंय की आता आम्ही पैसे आमचे एवढे जास्त झाले की बापरे, आज आम्ही चालायला लागलोय.
पैसे जास्त झाले.
बहुत पैसा है बिड़ के पास, हाँ, किधर से आया?
पैसे अपने पास.
हाँ, बहुत पैसा है. आणि काल आम्ही गेलेलो जाणता राजा बघायला, मी, अदी आणि शुभम. palghar ला सध्या ते नाटक किंवा तो ड्रामा चालू आहे आणि इतकं सुंदर आहे ते. काल आम्ही पूर्ण बघितलं आणि आमच्याकडे तिकीट्स पण होते, त्याच्यामुळे एकदम फ्रंट सीटमध्ये फ्रंट सीटवर बसून बघायला मिळालं. आधी शुभमने आधी पण बघितलेला होता, पण माझ्यासाठी फर्स्ट टाइम होता. आज तनू, कौस्तुभ, ऋतू सगळे गेल्यात. सो त्याच्या काही क्लिप्स मी घेतल्यात, त्या मी आता पुढे टाकते, तुम्ही बघा. खूप सुंदर, म्हणजे खूपच जास्त सुंदर आहे. त्या ड्रामाचा जो शाहीर होता त्यांचं तर काम आणि त्यांची एनर्जी बघाल ना थ्रू आउट the play एवढी जबरदस्त होती. आम्ही अ, मागे जाऊन, म्हणजे संपल्यानंतर मागे जाऊन त्यांना भेटलो. सो जाणता राजा इन शॉर्ट एक शिवाजी महाराजांचं पूर्ण एक हिस्ट्री दाखवलेली आहे, त्यांनी कसं केलं, काय केलं, छोटे शिवाजी, त्याच्यानंतर मधला पिरियड त्यांचा, नंतर एंडिंग, त्याच्यानंतर राज्याभिषेक जिथपर्यंत होतो तिथपर्यंतची ती एक स्टोरी आहे. आणि ते जे शाहीर होते त्यांनी आत्तापर्यंत त्याचे पाचशेपेक्षा जास्त त्यांनी ते नाटक लोकांसमोर मांडलंय. म्हणजे किती, इथे palghar लाच तीन दिवस आहे.
आणि त्यांचं हिंदीमध्ये पण रेकॉर्डिंग आहे.
काल हा हिंदीमध्ये पण आहे. आणि काय फील येतो ना, त्यांचा सेट इतका सुंदर आहे. त्याच्यानंतर घोडे, उंट, ह्या सगळ्या ओरिजिनल गोष्टीमध्ये ते सगळं घेऊन येतात आणि खूप सुंदर आहे. सो तुम्ही नक्की बघा. तिथपर्यंत आम्ही घरी पोचतो. <laughs>
माळा केवड्याची आली.
कांती राजा तेजा उचंबळे, राजा तेज उचंबळे, राजी यांच्या जिजाऊला बाई लागले डोहाळे, राजी यांच्या जिजाऊ.
नाणेघाटाच्या भयान ओठात मराठी मुलखाच्या साऱ्या कुलदेवता शिवनेरी गडाभोवती घागरी फुंकीत फुंकीत जणू नाचत होत्या. दार उघड बया, दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड. फाल्गुनाच्या काळोख्या तृतीयेची ती रात्र. सुईणी जिजाऊच्या दालनाकडे धावल्या. काय काय काय?
मुलगा
मुलगा, मुलगा. मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला.
घ्या कुणी गोपाळ घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, बाई आनंद घ्या.
चला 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 तुम्ही चला चला चला.
अरे पण कुठं चला सकाळच्या पारी?
चला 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 तुम्ही लग्नाला चला, चला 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 तुम्ही लग्नाला चला. सखूबाई, ठकूबाई, साळूबाई, काळूबाई, भीमाबाई, चिमाबाई, उमाबाई, ढमाबाई, लग्नाला चला, लग्नाला चला.
अरे पण लगीन कुणाचं?
आमच्या सासूबाईंचं.
अगो बाई.
होता.
लागे बाळ पळाया दुड दुडान खेळे घोडा घोडा, शोभे भाकडान जागवी हुडा, किल्लेदाराचा किल्लेदाराचा रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. हो जी.
हे पहा सर्वत्र काय चाललंय. सकळ पृथ्वी आंदोळली, धर्म गेला. उदंड ताडले होती दुःख शोक विडंबना, आधार पाहता नाही कैवारी तो असे केला. दास म्हणे रे भगवंता, धाव रे धावाता, धाव रे धावाता.
या साऱ्या अपमानांचा सूड उगवण्यासाठी राजे तुम्ही बंड करा. तुमच्या तलवारी साक्षात तुळजाभवानी वास्तव्य करी. तुमच्या बंडाचा जय जयकार करीत हा सह्याद्री तुम्हाला पहिला मुजरा करी. कोकणचा समुद्र आपल्या तुफानी लाटांच्या पायघड्या घालीत घालीत तुमच्या बंडाला सामोरे.
दाही दिशात झंकार उठला, तेज उधळीत रवी पूर्वेला, सह्याद्रीला हर्ष झाला, जग आली मावळ मातीला. ऐका तुम्ही राज हो जी जी, ऐका तुम्ही राज हो जी जी, ऐका तुम्ही राज हो जी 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 जी.
जीवलगांनो, गेली तीनशे वर्ष आपण कुत्र्यासारखे मरत पडलो आहोत. गोंधळाला ये आई, गोंधळाला ये.
गोंधळाला ये गो आंबे गोंधळाला ये, हा गोंधळाला ये वो आंबे गोंधळाला ये.
अरे तुम्ही नरसिंह आहात. आता खांबा खांबातून बाहेर या, गरजत गरजत बाहेर या. देव, देश, सद्धर्म आणि स्वराज्य यांना सोन्याच्या सिंहासनावर प्रस्थापित करण्यासाठीच आपण या ज्वालेवर स्वार झालो आहोत. आपल्या पराक्रमाचा शिक्का आसमानावरती झळकेल.
गरजल्या दर्या अंकडे, गरजल्या दर्या अंकडे.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा.
राजे आणि राजांचे जीवलग स्वराज्य फुलवण्यासाठी वेडे होऊन कामाला लागले आणि म्हणू लागले, मराठी आमची पोरं आम्ही भिणार नाही मरणाला.
कुणाची नाही किंकाळी?
ही किंकाळी एका हरिणीची, सासूरवासणीची, भंगल्या धरणीची, दिवसा उजेडाची, करणी कसावाची, काळ्या सर्पाची, एका पाटलाची, एका पाटलाची.
अरे काय सांगू राजांनो,
भर दिवसा झडपली त्यान नांद त्या घरची लक्ष्मी एका.
गरिबाची. हा.
हे तुमचं राज्य लेकी सुनांच्या जपणुकी करताच आहे ना?
असं का विचारता आऊसाहेब? आमचं काही चुकलं का?
तुमचं चुकलं नसेल, पण तुमचे अधिकारी चुकले तरी रयतेचे शाप येतील तुमच्या माथी.
पण काय झालं आऊसाहेब? हा रडण्याचा आवाज कोणाचा?
तुमच्याच एका गरीब बहिणीचा.
काय झालं हिला?
तुमच्या राज्यातल्या रांझेगावच्या बाबाजी पाटलानं हिची अब्रू लुटली.
तुमचा गुन्हा शाबीत झालाय. भैरवजी,
दया करा महाराज, एक डाव दया करा, गरीबावर दया करा महाराज, एक डाव दया करा.
तुम्ही गरीब, तुम्हाला दया दाखवणं हाच गुन्हा ठरेल. स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो. त्या स्त्रीवर या स्वराज्यात बलात्कार? मग रामायण वाचायचं कशाला? रामराज्य हवं कशाला? हे हिंदवी स्वराज्य आहे, मोगलाई नाही. भैरवजी, या हरामखोराचे दोन्ही हातपाय कलम करा आत्ताच्या आत्ता.
दया करा महाराज, दया करा महाराज, दया करा, गरीबावर दया करा महाराज, दया करा, दया करा महाराज.
पाणकोट काबीज झाले. स्वराज्याचं आरमार दर्यावर डोलू लागलं. हा समुद्र तुमचा आहे. या तुमच्या दर्यावर मुठभर फिरंग्यांनी आणि चिमूटभर हबशांनी सत्ता गाजवावी. चाचेगिरी करणाऱ्या अरबांनी आपल्या लेकी सुनांना पकडून नेऊन गुलामांच्या बाजारात विकावं. त्यांना त्यांच्या गरबटासकट तोफेच्या तोंडी द्या. आता इथं राज्य आपलं आहे. अरे तुम्ही कोकणची पोरं म्हणजे दर्यावरती मर्द. महाराजांच्या या वादळी पराक्रमानं आदिलशाही दरबार हादरून गेला.
आहिस्ते कदम, नजर बर कदम, होशियार.
बंद करो. सिर्फ अलकाब के नारे लगाकर हुकूमत नहीं की जाती. तूफ है हम पर, लानत है हमारी सिपाहगिरी पर. आदिल शाही सल्तनत के हद में मुगल आजम जहांगीर और शाहजहां की कुव्वत सल्ब हो गई. कहां गई हमारी शुजाअत? कहां है हमारी वफादारी? कौन कौन?
हजरत जिल्ले इलाही, ये बंदा अफजल खान शिवाजी भोसला को हुजूर के सामने पेश करेगा, जिंदा या मुर्दा.
मरहबा, सुभान अल्लाह. जीते रहो बहादुर, खुदा तुम्हारी कुव्वत बाजू सलामत रखे.
बंदा जहां पनाह के इशारे का मुंतजिर है. खानाची प्रचंड फौज निघाली. त्यात महाराजांची प्रत्यक्ष नातलग मंडळी होती आघाडीला, हे स्वराज्य बुडवण्यासाठी.
शिवाय बादशहानं महाराजांच्या सगळ्या सरदारांना जरबेची फरमान रवाना केली.
आता कळेल आपले कोण आणि परके कोण ते.
बारा मावळं महाराजांकडे धावत आली.
शमशेर बहादर बांगर आले, हिम्मत बहादर शिळमकर आले, सेना धुरंधर जगताप आले, जंग बहादर इंगळे आले, अरकाने दौलत फाळके आले, जप्तन मुल्क भोईटे आले.
समशेर पाजळीत खैबर आले, फिरंग पेलीत मारणे आले, झेंडे नाचवीत शितोळे आले, भाले झेलीत थोपटे आले, पट्टा तोलीत पायगुडे आले.
आइए राजे आइए राजे, तुम्हारी ये सद्र तो हजरत शहनशाह आदिल शाह से भी बेहतरीन है. कहां से लाए ये सब? तुम ये भूल गए हो कि तुम एक नाचीज शख्स हो. खान साहेब, आपण असल्या फिकिरीत का पडला आहात? तू अपनी हिम्मत बहादुरी की शेखी बघारता है. बेअदबी से बुरी राह पर क्यों चलता है? अली आदिल शाह, कुतुब शाह और मुगलों की हुकूमत को ठुकरा कर बेलाग बरतता है. खान साहेब, काही भ्यावं ते प्रभू रामचंद्रांना भ्यावं. आओ आओ, अपनी सारी शेखी छोड़कर इस अफजल खां को गले लगाओ. आओ.
आणि आणि
कडकडला क्रोध भडकला, खडका उजळला, आला नरसिंह प्रकट साक्षात. आल्या सख्या सौख्य दाटून करीत शिंपणी, भाग्य चांदणी, बहर पुनवेचा, बहर पुनवेचा. घम घमला मोहर राया पिकला आंबा पाडाचा, घम घमला मोहर राया पिकला आंबा पाडाचा.
एक भयंकर कालिया शिरला. अमीर उल उमरा शाहिस्ता खान.
सव्वा लाख फौज, चारशे तोफा, पाचशे हत्ती.
शाहिस्ते खान वेडा आहे.
वेडा?
वेडा नाही तर काय? अगं, त्याला आपल्या या मराठी मुलखाची तब्येत समजलीच नाही.
शाहिस्ते खानाची पुण्यातली रंगेल छावणी रंगली होती नायकिणीच्या ओठासारखी.
मेरा इरादा था के पर्दा तेरा उठा लूं चुपके से, मेरा इरादा था के पर्दा तेरा उठा लूं चुपके से, तेरी सलोनी सूरत देखूं आंख से चूमूं हल्के से, मेरा इरादा था के पर्दा तेरा उठा लूं चुपके से। तेरी सूरत मेरे इश्क की बस एक ही पहचान है, तेरी सूरत मेरे इश्क की बस एक ही पहचान है। तेरी कसम मैं उसे हटा दूं, पर्दा बड़ा नादार है। मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है, मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है।
उठाएगा अगर तू पर्दा, बुरखा है नकाब है, क्या होगा फायदा, कायदा कामयाब है. बुरखा नहीं पर्दा नहीं, गोशा पहरेदार है. मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है. बुरखा नहीं पर्दा नहीं, गोशा पहरेदार है. मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है.
धावलं, दार होत लावलं तरी आत आलं. कशी आली, कुठून आली कळत नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली.
सव्वा लाख फौजेच्या शाही सुभेदाराची दाणादाण उडवून महाराज पसार झाले. राजमाता जिजाऊ साहेब. शिवाजी राजाची आई होणं सोपं नव्हतं बरं. ते राजमाता पण एकदा शिवाजी राजाला जन्म देऊन संपत नव्हतं, साजरं होत नव्हतं. आयुष्यभर शिवाजी राजा मृत्यूशी लपंडाव खेळत होता. प्रत्येक संकटातून सुटताना राजाचा जणू पुनर्जन्मच होत होता आणि त्या प्रत्येक पुनर्जन्माच्या भयंकर प्रसूती वेदना सहन कराव्या लागत होत्या जिजाऊ महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.